आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्य आरोग्य प्रदेश उपाध्यक्षपदी डॉक्टर नितीनजी नांदुरकर सर यांची नियुक्ती. बुलढाणा प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा नांदुरा येथील प्रसिद्ध डॉक्टर नितीनजी नांदुरकर यांची आम आदमी पक्षाच्या आरोग्य आघाडीचा प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. ही नियुक्ती प्रकाशजी जरवाल महाराष्ट्र राज्य प्रभारी तसेच अजितदादा फाटके पाटील प्रदेश कार्यकारी अध्यक्ष, डॉक्टर अभिजित मोरे प्रदेश सचिव यांच्या पत्राद्वारे नियुक्त झालेली आहे. तसेच दोन हजार तेरापासून पक्षात काम करणारे डॉक्टर नितीन नांदुरकर यांचा समाजसेवामध्ये खूप मोठा वाटा असून नांदुरामध्ये सुद्धा समाजसेवेच्या कार्यामध्ये नाव आहे. यांच्या नियुक्तीबद्दल बुलढाणा जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण तयार झालेले आहे. तसेच त्याप्रसंगी बुलढाणा विश्राम भवन या ठिकाणी काल दिनांक अकरा सात दोन हजार पंधरा जिल्ह्यातील कार्यकर्ते दोन हजार पंचवीस जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या हस्ते यांचा सत्कार घेण्यात आलेला आहे. या प्रसंगी उपस्थित माजी सैनिक भानुदास पवार, मुकुंद चोपडे, गणेश सोळंके, दीपक मापारी, राजाराम खांडेभराड, प्राध्यापक विवेक देवडे, विष्णू दांडगे, शुभम धांडे, रवी निकाळजे धांडे सर, शाहिद शहा, इरफान शेख, उप शहराध्यक्ष प्रशांत मोरे, प्रसाद घेवडे यांची उपस्थिती होती. सदर माहिती Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
चालू चालू. नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. आज मी बुलढाणा या ठिकाणी रेस्ट हाऊस या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आम आदमी पार्टीचे बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने श्री नांदुरकर साहेब यांची महाराष्ट्र राज्य आरोग्य समिती उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्यानिमित्ताने आज आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी साहेबांचे स्वागत झालेले आहे आणि त्यांचा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल साहेबांच्या काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेऊया.
सर्वप्रथम बुलढाणा जिल्ह्यातील आम आदमी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आज त्यांनी बुलढाणा येथे माझा यथोचित सत्कार केला, मानसन्मान केला. त्यांचं प्रेम हे अनेक वर्षापासून माझ्यावर आहे आणि ते नेहमीच माझ्या पाठीशी अशा प्रकारे उभे राहिलेले आहेत.
बरेचसे कार्यकर्ते इथे उपस्थित नाही, नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष, परंतु त्या सर्वांचेसुद्धा मी इथे मनापासून खूप खूप आभार मानतो. आम आदमी पक्ष महाराष्ट्र यांनी नुकतीच माझ्यावर महाराष्ट्र आरोग्य आघाडी प्रदेश उपाध्यक्ष या पदाची जबाबदारी टाकलेली आहे. आरोग्य हे प्रत्येक आम आदमीची मूलभूत गरज आहे आणि जेव्हा आपण आरोग्य हा विषय चर्चा करतो त्यावेळी आपल्यासमोर येते आरोग्याबाबतीतचे दिल्ली मॉडेल. अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील दिल्ली सरकारने ज्या प्रकारचे आरोग्य मॉडेल संपूर्ण देशासमोरच नाही तर संपूर्ण जगासमोर ठेवले होते, त्याची प्रशंसा आणि त्याची कीर्ती ही अमेरिकेपर्यंत गेली होती. अर्थात अशा प्रकारचे आरोग्य मॉडेल निर्माण करणे हे जे सत्तेवर बसलेले आहे त्यांचं काम आहे, परंतु आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते आणि एक जबाबदार पदाधिकारी म्हणून ते मॉडेल आपल्या महाराष्ट्रामध्ये तयार झाले पाहिजे त्याकरिता प्रयत्न करणे आणि जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्यावर या बाबतीत दबाव निर्माण करणे हे आपले काम आहे. त्या दृष्टीने प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक आरोग्य आढ्या आघाडीचं जिल्हा प्रमुख अशी नेमणूक करण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आरोग्याशी संबंधित आणि जो सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न आहे या बाबतीत भरपूर समस्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आपण आपल्या परीने या समस्यांवर काम करूया आणि या महाराष्ट्रातील जो सर्वसामान्य माणूस आहे त्याला त्याचा आरोग्याचा जो अधिकार आहे हा कशाप्रकारे आपण मिळवून देऊ शकतो त्यासाठी एक आम आदमी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे आणि त्याकरिता जेही काही त्यांना मार्गदर्शन लागेल, जो सपोर्ट लागेल त्याकरिता मी नेहमी उपलब्ध आहे ही ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. Maharashtra news twenty four live, जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार.